रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर आज बघा नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज बघा काय काम आहे आमचंवालं. आज चौघी जावांना टाकायचं आहे बेसल डोस. तर बघा डाळिंबाचा बाग आपला छाटणी झाली, मागच्या व्हिडिओत बघितला आपण. आणि आताच्या व्हिडिओमध्ये तर बघा बेसल डोसची तयारी चालू आहे आपली. पहिला स्टेप आमची वाली शेणखताची होऊन गेलेली आहे, शेणखत भरून घेतलेलं आहे. आणि आता बघा बेसल डोसची तयारी चालू आहे. आणि बेसल डोस टाकायला आता तरी 2-3 तास लागणार आहे आम्हाला. तर बघा अशी तयारी चालली. शंभू तर बघा आमचावाला. शंभू, अरे जय हरी काय आहे की नाही? <laughs> पा कामान त्याला वेळ सुद्धा पुरा ना. <laughs> बघा माशाच्या पिल्लाला काय पोहायचं नाही शिकावं लागत, तरी असे आमचे शेतकऱ्याचे पोरं बघा कसे काम करू लागतात. चला तू घे ग एक हात विद्या. हे बघा. तर आम्हाला येऊसर सगळ्या गोण्या तोडून झालेल्या होत्या. आणि बघा आता नुसतं पलटी द्यायचं काम चालू राहिलेलं आहे खताचं. शंभू ना, <laughs> शंभू बघ ना किती कामाचं आहे.
लेक भेट ना तुला चांगली तातेवानी कर ना, गुडघे इतकी घ्यावं लागत.
आम्हाला मिक्स नाही झालं नीट, काळा जादा राहिला ना. इकडून इकडे वाढा बरं.
हे का?
हे इकडे वाढा, हे इकडे वाढा. याच्यात का?
बेसल डोस तो बेसल. हे काय निघलं होतं?
हड्डी ना त्यांचं आहे ना, हड्डीचं चुरा आहे.
कुठे? ते तिथून उचला, ते कोपरा उचला जसं.
टाकायचं का हड्डी चुरा?
उचलून धरा.
झालं सगळं?
नाही, अजून मिक्स झालंच नाही.
झालंच नाही. ती पलटी कशी घेतली?
ते काळा खाली राहिलं.
तुम्ही थोडं थोडं करीत राहा मग आम्हाला ध्यान दर्शन लुकड कोट पैठण हे तिची ठेवा ना.
लुकडी शिवारी पण लय कामाची.
डाव करा का आम्हाला.
नाही नाही.
आई थांब रे बदल, थांब जरशी.
तसं नाही योगेश, परत एक पलटी दे नाही. बरं का?
तुम्ही ते पावडे ठेवा बाजूला 2 मिनिट, पाय घाला.
रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर आज बघा नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज बघा काय काम आहे आमचंवालं. आज चौघी जावांना टाकायचं आहे बेसल डोस. तर बघा डाळिंबाचा बाग आपला छाटणी झाली, मागच्या व्हिडिओत बघितला आपण. आणि आताच्या व्हिडिओमध्ये तर बघा बेसल डोसची तयारी चालू आहे आपली. पहिला स्टेप आमची वाली शेणखताची होऊन गेलेली आहे, शेणखत भरून घेतलेलं आहे. आणि आता बघा बेसल डोसची तयारी चालू आहे. आणि बेसल डोस टाकायला आता तरी 2-3 तास लागणार आहे आम्हाला. तर बघा अशी तयारी चालली. शंभू तर बघा आमचावाला.
शंभू तिकडे पाय ना.
शंभू अरे जय हरी काय आहे की नाही? <laughs> पा कामात त्याला वेळ सुद्धा पुरा ना. <laughs>
हात घाल ना जे आई
बघा माशाच्या पिल्लाला काय पोहायचं नाही शिकावं लागत, तरी असे आमचे शेतकऱ्याचे पोरं बघा कसे काम करू लागतात.
तेव्हा म्हणे जाहीर घाल म्हणे घाल रे तरी जाहीर तू
पावडर.
चला तू घे ग एक हात विद्या. हे बघा
अम्मा पावडर मैचं होतं ना. अम्मा पावडर दाखव ना. शंभूच घेऊ दे
तर आम्हाला येऊस सगळ्या गोण्या सोडून झालेल्या होत्या. आणि बघा आता नुसतं पलटी द्यायचं काम चालू राहिलेलं आहे खताचं.
शंभू चाल घ्या गा जर पुढे होऊन ताई शंभू
शंभू ना <laughs> शंभू बघ ना किती कामाचं आहे.
माझं द्या शंभू लई चालू
हम्म.
दिला ना तुम्ही.
लेक भेट ना तुला चांगली तातेवानी कर ना गुडघे इतकी घ्यावं लागत ही कर
आम्हाला मिक्स नाही झालं नीट, काळा जादा राहिला ना.
बडबड बंद कर.
इकडून इकडे वाढा बरं.
हे का
हे इकडे वाढा, हे इकडे वाढा. याच्यात का
तर मग वाणी बाप तिकडे ना
बेसल डोस तो बेसल.
काय नाही
हे काय निघलं होते?
हड्डी ना त्यांचं आहे ना हड्डीचं चुरा आहे म्हणून
कुठे? हे तिथून उचला, ते कोपरा उचला जरशी. उचलून धरा, उचलून धरा.
म्हणून टाकायचं का हड्डी चुरा.
झालं सगळं?
नाही अजून मिक्स झालंच नाही ते.
चला आता बादले भरायचं.
झालंच नाही. ती पलटी कशी घेतली?
ते काळा खाली राहिलं.
तुम्ही थोडं थोडं करीत राहा मग आम्हाला द्या ना तशी लुक्कड कोट पैठण हे तिची ठेवा ना
लुकडी शिवारी पण लय कामाची.
डाव करा का ना आम्हाला.
नाही नाही
आई थांब रे बदल, थांब जरशी.
तसं नाही योगेश, परत एक पलटी दे नाही बरं का हो.
झाडा
तुम्ही ते पावडे ठेवा बाजूला, 2 मिनिट पाय घाला. चल.
तर बघा आलोय आता रानामध्ये आणि रानात तर वाजले तर 11 वाजले आता बरं का. आणि आपण म्हणजे अगोदर तुम्ही जर जो व्हिडिओ बघितला ना तर चालता चालता तर तो आपला बेसल डोसचा होता. तर बेसल डोस आपल्याला किती वेळ गेला टाकायला?
दुपारपर्यंत.
दुपार तरी 2 वाजले ते ना. बेसल डोसला आम्हाला 500 11 वाजले काल होता का <laughs> तिथून पुढे टाकायचं.
काल आता 11 वाजले.
तर 1-1.5 तास बेसल डोस कालवायला जातो आम्हाला. आणि तो कालून आणि मग एवढ्या झाडांपर्यंत टाकायला तर आम्हाला 2 वाजले ते 11:30ला लागलो आम्ही टाकायला.
डेटी हेच करायला सांगितलं आम्हाला. लाईट भाऊजी सोलरवर जोडायला गेले.
सौर पंपावर जोडायचं आहे, सौर पंपाचा फायदा घ्यायचा आहे आज बाबा.
तर आज लाईट गेली नेमकंच, ड्रीप चालू केलं आणि लाईट गेली.
जाऊ का मग आम्ही?
तर मग आता दिवशीचे काका गेले चालू करायला. तर म्हटलं मग बाबांचं म्हणणं होतं खुरपायला जात्या का हे काम करत्या. तर आता आम्हाला ड्रीपचं करणं महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या डाळिंब बागाला ताण दिले आणि आता बागाला पाणी सोडायचं आहे. तर ड्रीप साफ करायचं चालू आहे आमचंवालं. आणि किती वेळ जाते ना आपल्याला साफ करायला?
दुपारपर्यंत जाईल ना.
2 वाजता तर होतील का? 2 वाजता तर होतील. आणि 2 नंतर आमचे कांदे खुरपायचे चालू आहे. मी तुम्हाला एका व्हिडिओ मागच्या गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, कांदे खुरपायला सुरुवात केलेली आहे. तर बघा आता, आणि हे ड्रिपच्या नळ्या ह्या बघा, हे का बरं साफ करायचं, का म्हणून करायचं, कशामुळं, काय याचा फायदा आहे हे तुम्हाला मी आता सांगते. कारण की ना तर हे तुटले, किती तुटलेल्या नळ्या हे बघा, अशा तुटलेल्या नळ्या म्हणजे आपण हे जेव्हा छाटणी करतो का तेव्हा ती आपलं ते वेस्टेज मटेरियल बाहेर काढतो ना, तर त्याने ह्या नळ्या ना पूर्ण तुटून जायला होत्या.
खुरपं लागेल ह्या ताई त्याला, हे बघ लागेल त्याला.
हां, खुरपं काही असं हे लागलेलं आहे ना, मग असे तुटलेल्या आणि ते ना आपण काट्या वाढल्या ना ट्रॅक्टरनी, तर त्याच्यात ते ओढून तुटून गेलं ड्रीप, काही काही ह्या नळ्या तुटल्या बघा, असे झाले तुकडे तुकडे. तर म्हणून म्हटलं मग आता आपण एकदा साफ करून घ्यावा आणि जोडून द्यावा. पाणी द्यायचं महत्त्वाचं आहे, कारण की तानावर आलेला बाग आपल्याला पाणी द्यायचं आहे. बाग बघा कसा असा त्याला इथरेल मारेल तर पानगळ झालेली आहे आपली पूर्ण. आणि आता आपल्या बागाला पहिलं पाणी सोडायचं आहे. तर आता बेसल डोस झाल्याच्या नंतर पहिलं पाणी दुसऱ्या दिवशी लगेच सोडावं लागतं. तर बघा, तर आता आमची झाली चौघीची, चौघीजणी आलोय रानामध्ये, कोणी मागं पुढं असं आलो तर होईन 1-1.5 तासामध्ये आता. तर पाणी सुरू झालं काय बघावं लागेल. मोटर चालू करायला गेले दिशीच काका नाही
नाही ना अजून नाही होणार. हे चालूच नाही वाटत हे चालू नाही होईल का पहिलं बी. जर खोलून ठेवू काय?
नाही आता खोलायचं आहे पण आता.
का हो, हे दोन आणले का?
तर झाली का मोटर चालू? वर तर जशी पाणी दिसा ना आम्हाला. बघा असे असं ड्रीप पाणी चालू असलं का ड्रीप आपलं मोकळं एकदम भिजवून आता. चला आता आम्ही दर्शिक ड्रीप साफ करतो आणि लावून देतो. खतावर पाणी पडलं पाहिजे असं नियोजन आहे.
ते काढून टाका ना.
वल्ले झाले ना. तर चला आता घेऊ, गज टाईम जाणार आहे आपल्याला, ते 2 तास तरी जातच. चला आता चालेल मोटरचं.
हे लय कमी कमी चालू हो हे.
हां तसंच आहे, थेंब थेंब नीट लावते, लागलं नाही व्यवस्थित लाव बरोबर, एक टिपी टिपी थेंब पडत नाही तसं धार लागत मग असं.
लागलं नाही ताई.
तू म्हणते लागेल होतं पण.
हं?
हा.
पाय पक्क बसव. तर बघा मंडळी, आपल्या डाळिंबाला 2 दिवस फुल पाणी दिलं, 8 घंटे पाणी दिलेलं आहे सकाळपासून तर संध्या 6 वाजूस तर. तर म्हणजे 6 म्हणजे 4चंच नियोजन असन, कारण की सकाळी लवकर सुरू करेल होतं.
भरपूर वल्ल झालं अहो हे पहा.
ते बघा खत टाकलं ना बेसल डोस, तर तील म्हणी आपण बघू आपलं झाडाला चांगलं पाणी बसलं का नाही. चांगलं गेलं ना, मस्त पाणी.
मुळ्या पण गंज ग. चांगलं.
आता मुळ्या पण ऍक्टिव्ह होती ना आता त्यांना.
अजून एकदा द्यावं लांब आहे ताई, पण कडा ना.
हा मग आता देते ना पाणी, म्हणजे आता पाणी जसं पालवी फुटं ना आता मस्त. आता बघा बेसल डोसा झाला आणि शेणखत तर आम्ही अगोदरच भरून घेतलं होतं, कारण की ना अगोदर शेणखत भरून घेतलं का बरं असतं, कारण की तेव्हा ते तोपर्यंत झाडाला ताकद भेटती. आता पहिले फळं असल्यामुळे झाडाची ताकद पूर्ण गेलेली असती ना, फळं निघलेले असते झाडाची भरपूर, तर मग ताकद कमी होती.
भरपूर हिरवे पानं आले आता.
हा आता हिरवी पानं लागले याला.
हम्म.
आता चव म्हणजे आता आपले पानं फुटले का मग चौक्या निघतील,
हम्म.
आपल्याला बरं पडतं, डाळिंबाच बाग परवडतो कसं नाही का.
हम्म.
गेल्या वर्षी चांगलं साधला होता, तर यंदा पण असं वाटतं 2026मध्ये साधलं तर चांगलंच होईल. 2025मध्ये तर चांगले चांगले कामं झाले. तर 2025मध्ये आम्ही काय काय केलं हे आम्ही चौघी दावा तुम्हाला दुसऱ्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आम्ही 2025मध्ये काय काय कामं केले मग शेतीचे आणि काय काय नवीन वस्तू घेतल्या हे पण सांगणार तुम्हाला. तर आमचं 2025 वर्ष कसं गेलं काय.
पाणी नाही आलं काही
आलं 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 ते कोपऱ्यात होतं.
काही ठिकाणी कमीच का एकदा जोराला.
आता आपण त्यांना सांगा, आपण सांगू म्हणून 2025 मधलं 2026 मध्ये सांगू आता नाही का.
<laughs> हम्म.
आणि आता उद्या आता तर आहे ख्रिसमस नाताळ सुरू झालेलं आहे आता. तर भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चल जय हरी, बाय बाय, रामकृष्ण हरी.
बाय.